City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरामध्ये आज दिनांक 4 जानेवारी रोजी जयस्तंभ चौक येथे पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात आला. पोलीस दलाच्या बँड पथकानं ज्येष्ठ चौक येथे मानवंदना दिली आहे. 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना करण्यात आली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान करण्यात आला होता. त्या दिवसापासून पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात येतो. आज 62 वर्ष पूर्ण झाली आहेत. 2 जानेवारी ते 8 जानेवारी असा हा सप्ताह राबवण्यात येतो. या सप्ताहामध्ये शाळकरी विद्यार्थ्यांना कायद्याचं प्रशिक्षण, अभ्यास, नॉलेज देण्यात येते. तसेच पोलीस स्टेशनच्या भेटीसाठी विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. यामध्ये दिवसभराचं कामकाज कसं चालतं याची सुद्धा माहिती देण्यात येते. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानं वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा या सप्ताहामध्ये घेण्यात येतात. शाळा कॉलेजमध्ये जाऊन विविध कायद्यांची माहिती तसेच ट्रॅफिकची माहिती आणि विद्यार्थ्यांना सुरक्षा कशी करावी याची माहिती संपूर्ण दिली जाते, अशी माहिती बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे. पोलीस दलाच्या बँड पथकाची कर्मचाऱ्यांसह बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झालेली आहे. त्याकरता देशाचे आपले पहिले पंतप्रधान माननीय पंडितजी नेहरू यांनी सदर दिवशी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केलेला होता. त्या दिवसापासून आपण महाराष्ट्र पोलीस सप्ताह 2 जानेवारी ते 8 जानेवारी असा आपण महाराष्ट्र दरवर्षी वर्धापन दिन सप्ताह साजरा करत असतो. सध्या महाराष्ट्र पोलीस दलाला एकूण 62 वर्षे, 62वां वर्ष सध्या चालू आहे. सदर सप्ताहामध्ये आपण शाळकरी मुलांना विविध कायद्याचं नॉलेज तसेच शाळकरी मुलांना पोलीस स्टेशनची भेट आयोजित करत असतो. सदर भेटीदरम्यान त्यांना पोलीस स्टेशनचं कामकाज कसे चालते, पोलीस स्टेशनमधले असलेल्या आर्म आणि अम्युनिशनची माहिती दिली जाते. तसेच वेगवेगळ्या आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय SP सरांच्या आदेशाने आम्ही कार्यक्रम ते साजरे करत असतो. तसेच शाळेमध्ये जाऊन विविध उपक्रम घेऊन कायद्याविषयी नॉलेज, ट्रॅफिकविषयी नॉलेज, महिलांच्या विषयी नॉलेज याप्रमाणे आम्ही त्यांचं जे आहे मुलांचं प्रबोधन आम्ही करत असतो.
City news Buldhana.